हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे शांत भावाचं गुपित. घरातला सर्वात शांत, नम्र आणि कधीच आवाज न चढवणारा अनिकेत. नेहमी सगळ्यांच्या मागून हसत राहणारा, भांडण टाळणारा आणि कधीच स्वतःसाठी काही न मागणारा. पण काही महिन्यांपासून तो अचानक बदलला. कोपऱ्यात बसून राहणारा, घरच्यांच्या समोर बोलायला कचरू लागलेला. भोजनाच्या टेबलावरही शब्द न बोलता उठून जाणारा आणि रात्रीचे दरवाजे बंद करून बसणारा. घरातले सगळे म्हणायचे, अनिकेत इतका दूर का राहतोय? त्याला काय झालंय? कोणी उत्तर देऊ शकत नव्हतं. अनिकेतचा मोठा भाऊ अभिषेक. हुशार, बोलका, आत्मविश्वासू, घरातलं सगळं सांभाळणारा मुलगा. पालकांचा अभिमान. दोघांमध्ये जरी स्वभावात जमीन-अस्मानाचा फरक असला तरी अनिकेतला अभिषेकचं जगणं खूप आवडायचं. अभिषेक म्हणजे घरातला हिरो आणि अनिकेत तो नेहमी हसत हसत त्याच्यामागे चालणारा शांत साया. पण त्या हसऱ्या सावलीत एक दिवस अंधार यायला सुरुवात झाली. अभिषेकच्या कॉलेजमध्ये एका नवीन प्रोजेक्टसाठी मशिनरी आणली होती. महागडी, संवेदनशील आणि कॉलेजच्या दृष्टीने महत्त्वाची. एके रात्री ती मशिनरी खराब झाली. सगळ्यांचा संशय एका अज्ञात विद्यार्थ्यावर गेला होता. परंतु सीसीटीव्हीमध्ये एक आकृती दिसली. एखादा मुलगा रात्री दहा वाजता मशीन रूममध्ये जाताना. धूसर चेहरा, साधा शर्ट आणि उंची अभिषेकसारखीच. कॉलेजने समिती बसवली. काय झालं? कोणी केला हा प्रकार? अभिषेक घाबरला होता. त्याला माहीत होतं, त्या रात्री तो खरंच तिथे गेला होता. पण चुकून. त्याने काहीही त्याने काहीच तोडलं नव्हतं. पण सीसीटीव्ही त्याचा फायदा घेत नव्हता. मशिनरीची किंमत लाखोंमध्ये होती, जबाबदारी मोठी. त्याच्याकडे एकच भीती, माझ्या भविष्याला डाग नको. आणि त्याच वेळी अनिकेतने त्याच्या आयुष्याला कायमचं बदलून टाकणारं पाऊल उचललं. घरी फक्त अभिषेक आणि अनिकेत दोघेच हॉलमध्ये बसले होते. अभिषेक डोळ्यात पाणी घेऊन म्हणाला, अनिकेत, मी खरंच काही केलं नाही. मी तुटलेल्या मशीनजवळ होतो एवढंच. पण ते मला दोष देणार, माझं करिअर संपेल. अनिकेत हळू आवाजात म्हणाला, दादा, काळजी करू नकोस. तू घराचा आधार आहेस. तुझ्यावर डाग लागला तर सगळं कोसळेल.
अभिषेकने डोकं खाली केलं. एक शांत क्षण. आणि अचानक अनिकेत उठला. तो म्हणाला, "मी बोलून येतो. उद्या मी कॉलेजमध्ये कबूल करतो की मी होतो तिथे." अभिषेक दचकला. "पागल आहेस का? तुझं काय?" अनिकेत हसला. "माझं काय? मी शांत आहे. आणि शांत लोकांवर कुणी संशय घेत नाही. मी सांगितलं की चुकून मी काही बटण दाबलं, झालं. पण तू? तुझ्याकडे मोठी स्वप्नं आहेत. ती तुटू देणार नाही." अभिषेक रडलाच. त्याने अनिकेतला मिठी मारली. पण अनिकेतचे शब्द मात्र निश्चयी होते. "मी आहे ना दादा, मी सांभाळतो." दुसऱ्या दिवशी कॉलेज कमिटीसमोर अनिकेत गेला. तो ज्या शांतपणे जगायचा, त्याच शांतपणे म्हणाला, "हो, मीच चुकून मशीन हाताळली. मी जबाबदार आहे." घरचे हादरले. कॉलेज अचंबित झालं. कारण अनिकेत कधीच उघड आवाजही करत नाही. अभिषेकला वाचवण्यासाठी अनिकेतने संपूर्ण दोष आपल्यावर घेतला. कॉलेजने त्याच्यावर एक वर्षाची सस्पेन्शन टाकली. काही लोकांनी वाईट नजरेने पाहिले. काही जण म्हणाले, "अरे, हा शांत राहतो म्हणून काय, आतून वेगळाच दिसला." अनिकेत मात्र हसत होता बाहेरून, आतून मात्र ढासळत होता. आता सगळ्यांना कळत होतं, अनिकेत बदलला आहे. तो खोलीत बसू लागला. मोबाईल बंद, हातात वही आणि डोळ्यांत अनाकलनीय रिकामेपणा. आई विचारायची, "बाळा, काय झालं?" तो फक्त हसायचा. "काही नाही आई, सवय झाली." बाबा म्हणायचे, "तुझ्यासारखा शांत मुलगा असे काही करेल असं वाटत नव्हतं." अनिकेत त्या शब्दांनी रोज तुटत होता. ज्यासाठी आरोप घेतले, त्यालाच माहीत नव्हतं घरच्यांना काय वाटतंय. अभिषेक अपराधी भावनेने घेरला गेला. रात्री तो उठून अनिकेतच्या खोलीत जायचा, पण आत जाण्याची हिंमत व्हायची नाही. एक दिवस अनिकेतला खूप वाईट वाटलं. तो छतावर बसून विचार करत होता, मी खरंच योग्य केलं का? की दादाने सांगितलं असतं तर सगळं ठीक झालं असतं? तेवढ्यात अभिषेक वर आला. प्रथमच तो अनिकेतसमोर गुडघ्यावर बसला. तो रडत म्हणाला, "मी तुझा मोठा भाऊ असून एक कामही नाही करू शकलो. तू माझ्यासाठी तुझे एक वर्ष, तुझी प्रतिष्ठा, तुझे स्वप्न सगळं दिलंस." अनिकेत शांत.
अभिषेक म्हणाला, "उद्या कॉलेजमध्ये मीच सांगणार. खरी चूक माझी होती. मी तुझी शिक्षा मिटवेल." अनिकेतने त्याचा हात धरला. "नको दादा. मी घेतलेला निर्णय बदलू नकोस. तू काही केलं नाहीस. मी हे केलं कारण मला तू जगावं असं वाटलं. आणि खरं सांगू? कधी कधी शांत लोकांनाही कुणासाठी आवाज व्हायची संधी मिळते. मी घेतली." अभिषेक पुन्हा रडला. या वेळेला अनिकेतने त्याला मिठी मारली. काही आठवड्यांनी कॉलेजला खरी माहिती मिळाली. मशिनरी आधीच खराब होती. कोणाचाही दोष नव्हता. अनिकेतवरचे सर्व आरोप मिटले, सस्पेन्शन उठलं आणि कॉलेजने त्या शांत मुलाची माफी मागितली. घरी मात्र अभिषेकने सगळ्यांसमोर सत्य सांगितलं. अनिकेतचे बलिदान, त्याची शांतता, त्याचा मोठेपणा. आईने अनिकेतला मिठीत घेतलं, "बाळा, तू स्वतःच्या भावासाठी जगलास." त्या दिवशी पहिल्यांदाच अनिकेतच्या चेहऱ्यावर खऱ्या अर्थाने हसू आलं. कारण शांत लोक कधी कधी घराचं सर्वात मोठं वादळ थोपवून धरतात, तेही आवाज न करता. अनिकेतने हे सिद्ध केलं होतं. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.